ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल शहर पोलीस ठाणेकडील 2008 ते 2023 या कालावधीमधील विविध कलमान्वये दाखल 38 गुन्ह्यांमधील दारूच्या बॉटल, can आणि अन्य जप्त करण्यात आलेला मुद्देमाल न्यायालयाच्या आदेशाने 4 जून रोजी नष्ट करण्यात आला. पनवेल शहर पोलीस ठाणेकडील विविध दारूबंदी गुन्ह्यामध्ये 65 ई कलमान्वये दारूच्या बॉटल, can व अन्य मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुन्ह्याचा तपास पूर्ण होऊन आरोपी विरुद्ध न्यायालयामध्ये दोषारोपपत्र सादर करण्यात आले आहे. जप्त मुद्देमाल मोठ्या प्रमाणात असून पोलीस ठाणे मुद्देमाल कक्षामध्ये ठेवण्यास जागा अपुरी पडत आहे. गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल पोलीस ठाणे येथे दीर्घ कालावधीपासून पडून असल्याने बदलत्या हवामानाचा परिणाम होऊन नाश होत आहे. तसेच दारूचे कॅन उंदीर कुरतडून मुद्देमाल नाश होत आहे. दीर्घ कालावधीपासून हा पडून असल्याने बदलत्या हवामानाचा परिणाम होऊन उग्र वास येत आहे. त्याचा परिणाम पोलीस ठाण्याकडील पोलीस अधिकारी, अंमलदार तसेच पोलीस ठाणे येथे येणारे नागरिक यांच्या आरोग्यावर होत आहे. पोलीस ठाणेकडील जप्त साठ्याची लवकरात लवकर विल्हेवाट लावणे आवश्यक असल्याने प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पनवेल यांच्याकडून पनवेल शहर पोलीस ठाणेकडील 38 गुन्ह्यांमध्ये दारूचा मुद्देमाल नाश करण्याबाबत आदेश प्राप्त करण्यात आले. या आदेशामध्ये मुद्देमाल नाश करण्याबाबत न्यायालयाने राज्य उत्पादन शुल्क विभागास आदेश दिले होते. पनवेल शहर पोलीस ठाणेकडील एकूण 38 गुन्ह्यांमधील 7.5 लाखापेक्षा अधिकचा मुद्देमाल पोलीस निरीक्षक फणसेकर, राज्य उत्पादन अधिकारी पनवेल शहर YS Lole, दुय्यम निरीक्षक उत्पादन शुल्क पनवेल शहर SH Jadhav, दुय्यम निरीक्षक उत्पादन शुल्क पनवेल शहर तसेच पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, पोलीस निरीक्षक प्रशासन भगत, सपोनी राजपूत, सपोनी शेट्टे, पोलीस ठाण्याचा इतर स्टाफ यांच्या उपस्थितीत करंजाडे सेक्टर 5 या सुरक्षित ठिकाणी पर्यावरणाची कोणत्याही प्रकारची हानी न होता तसेच अस्वच्छता न होता मुद्देमालाचा नाश करण्यात आला आहे.